कोकणात तयार 2 BHK घर आणि कंपाऊंड असलेली 61 गुंठ्याचे फार्महाऊससाठी परफेक्ट प्रॉपर्टी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, मधुर कोकण प्रॉपर्टी चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा Ratnagiri, तालुका Guhagar, गाव मढाळ या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये 61 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये नवीन कोरं 2 BHK घर असलेली सुंदर अशी कोकणी घरवाडी पाहणार आहोत. कोकणात प्रॉपर्टीच्या शोधात असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करा. मित्रांनो, ही प्रॉपर्टी गावामध्ये जाणाऱ्या अधिकृत रस्त्यालगत असून संपूर्ण प्रॉपर्टीला सिमेंट पोल उभे करून GI काटेरी तार ओढून कंपाऊंड केलेला आहे आणि छानसं गेट बसवून हद्द सुरक्षित केलेली आहे. या प्लॉटसमोर देवाचे स्थान आहे. मित्रांनो, मालकाने सदरची प्रॉपर्टी वैयक्तिक फार्महाऊस म्हणून डेव्हलप केली आहे. फार्महाऊसच्या एकूण कामापैकी कंपाऊंड, बोरवेल आणि घर असे काम पूर्ण झाले असून झाडांची लागवड करणे बाकी आहे. आता आपण या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या घराची रचना पाहून घेऊ. घरात प्रवेश करताना समोर एक मोठा पोर्च आहे. हॉल, किचन, 2 बेडरूम आणि कॉमन टॉयलेट बाथरूम अशा एकूण 4 खोल्या आहेत. पाठीमागील बाजूस व्हरांडा आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये घर उपलब्ध असल्याने लाईट कनेक्शन घेतलेलं आहे. तसेच हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्याने शेतीपंपाचे कनेक्शन देखील घेतलेलं आहे. त्यामुळे शेतीसाठी मोफत मुबलक वीज उपलब्ध आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायतच्या नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. याशिवाय स्वतंत्र बोरवेल असल्याने बारमाही पुरेल इतकं मुबलक पाणी उपलब्ध आहे. झाडांना पाणी देण्यासाठी एक मोठी पाण्याची टाकी देखील बसवलेली आहे.
नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे. या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ मार्गताम्हाणे येथे फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध असलेल्या सुविधा आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 61 गुंठे एवढे आहे आणि 2 BHK घरासह प्रॉपर्टीची एकूण किंमत 45 लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. वाडी वस्ती शेजारी फार्महाऊसच्या उद्देशाने डेव्हलप केलेली मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. धन्यवाद.